नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला नाही तर तुमचं हजारो लाखांचं नुकसान होऊ शकतं, कारण गेल्या चार दिवसांपासून जे सोनं पडत होतं ते आज अचानक उलटं फिरलं आहे. कालपर्यंत ज्या बातम्या टीव्हीवर चालू होत्या त्या आज पूर्णपणे खोट्या ठरतायत. अठरा, बावीस आणि चोवीस कॅरेटचे भाव इतक्या वेगाने बदललेत की सराफ बाजारात तणावाचं वातावरण आहे. लोक एकच गोष्ट म्हणतायत, हा लास्ट चान्स आहे, पण खरंच घ्यायचं का की अजून थांबणं फायद्याचं आहे? आजचे ताजे दर आणि तज्ज्ञांचा थेट सल्ला या एकाच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ स्किप करू नका. सोन्याचा भाव अचानक बदलला. भारतीय बाजारपेठेत सोन्याच्या भावाने पलटी मारली आहे. गेल्या चार ते पाच दिवसापासून सोन्यामध्ये घसरण होत होती. ग्राहक प्रचंड खुश झालेले होते, पण आज सोन्याच्या भावाने जो लो- जो रंग दाखवला आहे तो पाहून संपूर्ण देशातील सराफा बाजारात एक तणाव निर्माण झाला आहे. लोक आता म्हणत आहेत की ही शेवटची संधी आहे, आता जर सोने घेतलं नाही तर पुन्हा कधीच घेता येणार नाही. मग असा भावामध्ये किती बदल झाला आहे की ज्यामुळे लोक आता हा लास्ट चान्स आहे असं म्हणतायत? जर तुम्ही आजच्या अठरा, बावीस आणि चोवीस कॅरेटचे भाव बघितले तर तुम्हाला शरीराचा धक्का बसणारच आहे, कारण की सोन्याचे भाव आता उलटे फिरले आहेत. कालपर्यंत वातावरण वेगळं होतं. कालपर्यंत ज्या टीव्हीला बातम्या येत होत्या सोन्याच्या बाबतीतल्या, त्या सगळ्या बातम्या खोट्या ठरल्या आहेत, कारण की आज सोन्याच्या भावाने एक अशी विचित्र परिस्थिती निर्माण केली आहे की ज्याने अनुभवी सोनार देखील हैराण झाले आहेत. काही दिवसांपूर्वी अर्थसंकल्प भारत सरकारने मांडला होता. त्यानंतर सोन्यामध्ये जबर घसरण पाहायला मिळाली होती, पण काल अचानक सोन्यामध्ये थोडीशी उसळी जाणवली. सोनं रिकव्हरी करताय का काय असं वाटत होतं. लोक आता काही लोक नाराज झाले होते. त्यांनी पडत असताना सोनं खरेदी केलं नाही, ते लोक प्रचंड नाराज झाले होते आणि ज्यांना खरेदी केले होते ते खुश झाले होते. पण आज जे घडलं आहे ते अतिशय वेगळं आहे, ज्यामुळे सगळेच लोक नाराज झालेले आहेत. अशी एक विचित्र गोष्ट आज पाहायला मिळालेली आहे. आजच्या किमती पाहून ग्राहकांमध्ये अतिशय तणाव निर्माण झाला आहे. तुम्ही आजचे जर भाव पाहिले तर तुमचा तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही, कारण की गेल्या बहात्तर तासांमध्ये सोन्याच्या बाबतीत अशा काही घडामोडी घडल्यात. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत असे काही नवीन करार झाले आणि त्याचा परिणाम म्हणून भारतीय बाजारपेठेत सोन्याच्या भावाने पलटी मारली आहे. आता भावामध्ये जो फेरबदल झालाय तो अविश्वसनीय, अनाकलनीय आहे. त्यामुळेच लोक डायरेक्ट आता म्हणायला लागले आहेत की ही आता शेवटची संधी आहे. आता जे कोणी सोनं खरेदी करणार नाही त्यांचं नुकसान होणार, हा लास्ट चान्स आहे असं लोक आता म्हणत आहेत. मग नेमकं याच्या मागचं कारण काय आहे? असे भाव किती रुपयांनी बदलले आहेत त्याच्यामुळे लोक आता हे शेवटची संधी म्हणतायत? लोकांना सोन्याच्या बाबतीत अनेक शंका असतात आणि या शंकांचे निरसन करण्यासाठी आणि डायरेक्ट ओरिजिनल आणि खात्रीशीर माहिती देण्यासाठी आमच्या चॅनलने स्वतः शंभर तज्ज्ञ लोकांशी कॉन्टॅक्ट केलेले आहेत आणि त्यांच्या अनुभवावरून तुम्हाला मार्केटची पुढे दिशा कशी असणार, शेवटचा चान्स खरंच आहे का? आता सध्या सोन्याचे भाव तर तुम्हाला सांगणारच आहे, पण तुम्ही नेमकं काय करायचं, खरेदी करायचं, थांबायचं की वाट पाहायची, काय करायचं हे तुम्हाला सांगणार आहे. पहा, तुम्हाला अनेक व्हिडिओमध्ये फक्त सोन्याचे ताजे भाव जाणून घ्यायला मिळतात, जे तुम्ही न्यूजवर देखील पाहू शकता. पण तुम्ही सोनं आज खरेदी करायचं की विकायचं की थांबायचं हे तुम्हाला कोणी सांगत नाही आणि जर सांगितलं तरी वरच्यावर लोक अंदाज घेत असतात. पण हा व्हिडिओमध्ये आपण अंदाज न घेता काही तज्ज्ञ लोकांची व्यवस्थित चर्चा करून तुमच्यासाठी अगदी सविस्तरपणे अतिशय मोजक्या शब्दात माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. हा व्हिडिओ अतिशय छोटा आहे. जर तुम्ही सोन्याच्या बाबतीत तुमची फसवणूक होऊ द्यायची नसेल तर शंभर टक्के हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहायचा आहे, कारण की तुम्हाला सगळ्यात आधी आपण व्हिडिओमध्ये आजचे सोन्याचे ताजे भाव किती रुपये झाले आहेत, अठरा कॅरेटचे ताजे भाव, बावीस कॅरेटचे, चोवीस कॅरेटचे कशा पद्धतीने भाव तयार झालेले आहेत, काल आणि आजमध्ये काय फरक झालेला आहे, गेल्या चार दिवसात अचानक सोनं घसरण आली होती, घसरणीमध्ये लोक खुश झाली होती, काहींनी खरेदी केली, काहींनी न खरेदी केली, पण आज सगळे ज्यांनी ज्यांनी खरेदी केले किंवा नाही खरेदी केली ते सगळे लोक कसकाय नाराज झाले आहेत. आजचा भाव काय आहे, तुम्ही थांबायचं की काय करायचं, तज्ज्ञ लोक नेमकं काय म्हणतायत पहा. अतिशय महत्त्वाची माहिती जी तुम्हाला पैसे देऊन देखील कोणी सांगणार नाही, अशी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मोफत मिळणार आहे. तुम्ही जर तुमच्या आयुष्यातले पाच मिनिटे तरी या व्हिडिओला दिले तर तुम्हाला कधीही कोणत्याही सोने चांदीचा खरेदीमध्ये कधीही नुकसान होणार नाही. सर्वात आधी आपण सोने चांदीचा ताजा भाव पाहणार आहोत, काय भाव बदल झाला आहे. त्यानंतर लगेच जे फोन कॉल करून आम्ही तुमच्यासाठी जी माहिती घेऊन आलोय ती माहिती काय सांगते, सोन्याची दिशा कशी असणार आहे, चांदीची दिशा कशी असणार आहे, पुढे येणाऱ्या काळात सोन्या चांदीत कशी उतार चढाव होणार आहे हे तुम्हाला पुढील काही सेकंदात समजणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्ही नेमकं काय करायचं, तुम्ही घ्यायचं की थांबायचं याविषयी देखील महत्त्वाचा सल्ला तुम्हाला देणार आहे. सोने चांदीच्या भावात ऐतिहासिक घसरण झालेली तुम्ही बघितली. चांदी एक लाख रुपये अधिक किमतीने उतरली होती, तर सोनं हे जवळपास तीस ते पस्तीस हजार रुपयांची घसरण झाली होती. कालपर्यंतची, परवा दिवशीपर्यंतची ही बातमी होती, पण काल वेगळेच वातावरण पाहायला मिळालं आणि आज तर सगळा गेमच पलटी झाला, कारण की सोन्याचा भावच उलटा गेला आहे. मग घसरण्याची शेवटची संधी आली आहे असं लोक म्हणत आहेत. तर मग याच्या मागचं खरं कारण काय? ही शेवटची संधी आहे का? आजच्या अठरा, बावीस आणि चोवीस कॅरेटचे भाव काय? महत्त्वाच्या मुद्द्याला आता आपण सुरुवात करत आहोत. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही नेमकी काय भूमिका घ्यायला हवी. पहा, काही लोकांनी परवा जेव्हा दर उतरू लागले तेव्हा खरेदी केली, तर काहींनी कालच्या किमती पाहून दागिने घेतले. आज कदाचित अनेक जण बाजारात जातील, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की गेल्या तीन दिवसात सोन्याचे भाव चार वेळा बदलले आहेत. अशा वेळी तुम्ही पैसे गुंतवावेत की थोडी प्रतीक्षा करावी. ज्यांनी घाईत तीन चार दिवसांपूर्वी खरेदी केली होती ते आता दर कमी झाल्यामुळे स्वतःच्या कपाळावर हात मारून घेत आहेत.
त्यामुळे तुम्ही घाई करणार आहात का? मुळीच करू नका, कारण चुकीच्या वेळी केलेली खरेदी तुमचे आर्थिक नुकसान करू शकते. योग्य वेळ निवडली तरच तुमचा मोठा फायदा होईल. चढ्या भावात सोने घेणारे लोक सध्या चिंतेत आहेत. त्यामुळे ही घसरण आणखी किती दिवस चालेल आणि सरकारने नेमका कोणता नवीन नियम लागू केला आहे हे समजून घेणे गरजेचे आहे. केंद्र सरकारने अशी कोणती विशेष योजना मांडली ज्यामुळे बाजारपेठेत हा मोठा धमाका झाला, याची सर्व माहिती मी तुम्हाला सविस्तर देणार आहे. सर्वात आधी आजचे ताजे दर जाणून घेऊया, पण प्रत्यक्ष खरेदीची वेळ कशी निवडावी हे नीट समजून घ्या. आम्ही जवळपास अनेक अर्थतज्ज्ञांशी संवाद साधून तुमच्यासाठी ही गोपनीय माहिती संकलित केली आहे. आजचा भाव उद्या किती असेल आणि भविष्यात यात वाढ होईल की घट याचे संपूर्ण विश्लेषण आम्ही करत आहोत. लक्षात ठेवा, जर तुम्ही केवळ दर पाहून व्हिडिओ बंद केला तर तुमचे नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमच्या मौल्यवान आयुष्यातील पाच मिनिटे या माहितीसाठी नक्की द्या. सोन्याच्या दरात नेहमीच चढउतार होत असतो हे सगळ्यांना माहिती आहे. सोन्यामध्ये नेमकं का चढउतार होतो, सोन्याच्या किमती नेमका कशामुळे बदलतात, हा मुद्दा जर तुम्हाला समजला तर तुम्हाला कोणालाच विचारायची गरज पडणार नाही की सोन्याचे भाव काय वाढतात आणि केव्हा नाही. तसं पाहिलं तर तीनच प्रमुख कारणे असतात, तीनच गोष्टी कारणीभूत असतात सोन्याचे दर वाढण्यासाठी. त्या गोष्टी नेमकं काय आहे, अंतर्गत सूत्रांकडून मिळालेली माहिती तुमच्यासाठी गोळा केली आहे. सोने बाजाराची नाडी तुम्हाला सगळे समजदार हे सगळं सांगतोय, कारण की पहा, योग्य मुहूर्त तुमच्यासाठी काय असणार सोने खरेदीचा त्याची माहिती तुम्हाला देणार आहे. आता सगळ्यात पहिला मुद्दा, चांदीचा दर काय आहे, चांदीचा दर किती रुपयांनी बदललाय, काय चांदीच्या भावाने त्या ठिकाणी आज बदल करून दाखवलाय ते आपण पाहूयात आणि नंतर काय आहे ती आतली गुपित माहिती ती सांगतोय. आता पहा, आजचा चांदीचा जर भाव बघितला तर तो दोनशे त्र्याऐंशी रुपये आहे. दोनशे त्र्याऐंशी रुपये प्रति ग्रॅम ही चांदी आज विकली जात आहे. आता हीच चांदी ओगणतीस जानेवारी रोजी चारशे रुपये प्रति ग्रॅमने विकली जात होती. म्हणजे जर आता तुम्हाला कदाचित ओगणतीसचा भाव जर पाहिला आणि आजचा भाव पाहिला तर तुम्ही म्हणाल आणि तर स्वस्त झाले आहे. ही पहा, स्वस्त ती किती रुपयांना झाली, इथं जरी हिशोब धरला तर ती एकशे सतरा रुपये प्रति ग्रॅम म्हणजेच एक किलोसाठी एक लाख सतरा हजार रुपयांनी स्वस्त झाली. आता हे तुम्हाला सरळ सरळ दिसत आहे, पण लक्षात घ्या, दोन दिवसापूर्वी म्हणजे दोन जानेवारीला ही चांदी कमी होत होत दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपयांपर्यंत आली होती, दोनशे अडुसष्ट रुपयांपर्यंत त्या ठिकाणी आली होती आणि म्हणजे दोनशे अडुसष्ट वरून दोन दिवसांमध्ये दोनशे अठ्ठ्याहत्तर वर आली. आणि म्हणूनच लोक आता म्हणत आहेत की ही शेवटची संधी आहे. ज्यावेळी एखादी गोष्ट कमी होते, आता कमी होत आहे आणि आपल्याला वाटतं अजून कमी होईल, अजून कमी होईल, पण जेव्हा एखादी गोष्ट कमी होऊन पुन्हा वर यायला लागत असते तर तीच खरी संधी असते असे बरेचसे तज्ज्ञ म्हणत असतात व त्याच वेळी खरेदी करणे हे गरजेचे असतं असं काही तज्ज्ञांचं मत आले आहे. आता हा झाला चांदीचा प्रश्न. आता सोन्याचा काय दर आहे, अठरा बावीस कॅरेट सोन्याचा दर काय चालू आहे त्या मुद्द्याकडे आता आपण वळतोय. आता सोन्याचा जर अठरा कॅरेटचा दर जर बघितला आपण तर तो आहे एक लाख अठ्ठावीस हजार सहाशे दहा रुपये. आता हाच भाव जवळपास एक लाख चाळीस हजार रुपयांपर्यंत गेला होता. म्हणजे वरवर पाहता याच्यामध्ये अठरा हजाराची घसरण जरी दिसत असली तर मागील दोन दिवसांमध्ये जवळपास दहा हजार रुपयाची जी आहे ती वाढ याच्यामध्ये पाहायला मिळते आहे.
ज्यामुळेच आता सोनं खरेदी करण्याची वेळ आली असं देखील काही तज्ज्ञ म्हणू लागले आहेत. राहिला प्रश्न बावीस कॅरेटचा, तर बावीस कॅरेटचे दर हे सगळ्यात भयानकरित्या बदलले असून ते दर आता झाले आहेत एक लाख पंचेचाळीस रुपये, एक लाख पंचेचाळीस रुपये हजार. हा हिशोब पण पूर्वीचा म्हणजे एक ते ओगणतीस जानेवारीचा रेट होता एक लाख साठ हजार रुपये, म्हणजे साधारणपणे पंधरा ते वीस हजार रुपयांची घसरण, पस्तीस हजार रुपयांपर्यंतची घसरण दिसत होती. पण गेल्या दोन दिवसातही सोन्यामध्ये दहा ते बारा हजार रुपयाची वाढ पाहायला मिळाली. आजचे चोवीस कॅरेटचे दर जर तुम्ही बघितले तर ते डॉट एक लाख साठ हजार रुपये प्रति ग्राम म्हणजे एक लाख साठ हजार रुपये प्रति तोळ्याच्या हिशोबाने चोवीस कॅरेटचे रेट झाले आहेत आणि हेच दर एक लाख ऐंशी हजार रुपयांपर्यंत झाले होते. म्हणजे वीस हजाराची घसरण इथं जरी दिसून दिसून येत असली तरी दोन दिवसांमध्ये जवळपास पंधरा ते वीस हजार रुपयांची जी रिकव्हरी आहे तर ती इथे दिसून येत आहे. मित्रांनो, आजचे सोने चांदीचे दर तुम्ही पाहिले आणि तज्ज्ञ काय सांगतायत तेही ऐकलत. आता एकच गोष्ट लक्षात ठेवा, घाई केली तर नुकसान, समजून घेतलं तरच फायदा. फक्त भाव पाहून निर्णय घेऊ नका, कारण बाजार भावना पाहून नाही तर रणनीती पाहून चालतो. जर तुम्हाला असाच खात्रीशीर, थेट आणि फसवणूक टाळणारा सोने चांदी अपडेट हवा असेल तर आताच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. तुम्ही आज खरेदी करणार की थांबणार? पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एक महत्त्वाचा इशारा घेऊन भेटू. तोपर्यंत सावध रहा आणि योग्य वेळी योग्य निर्णय घ्या. धन्यवाद.